शिर्डीचे भूमिपुत्र संग्राम कोते पाटील यांना विधानपरिषद सदस्य संधी मिळावी म्हणून श्री विठ्ठलाला साकडे शिर्डी येथील युवा कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते संग्राम कोते पाटील यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानपरिषदेत संधी द्यावी अशी मागणी पंढरपूर येथील संग्राम कोते पाटील मित्र परिवाराने केली आहे त्याचबरोबर श्री विठ्ठल मंदिर नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलाची महापूजा करून साकडे घातले आहे संग्राम कोते पाटील हे एक धडाडीचे युवा नेते असून त्यांनी हजारो विद्यार्थ्यांना मदत केली आहे तसेच समाजहितासाठी अहोरात्र मेहनत घेतली आहे त्यांच्या या कार्याची दखल घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना विधानपरिषदेत संधी देऊन आमदार करावे अशी मागणी करण्यात आली आहे यावेळी शिवाजीराजे देशमुख सुमित शिंदे केतन देशमुख ऋषिकेश देशमुख विकास धवळे प्रदीप गायकवाड आणि संग्राम कोते पाटील मित्र परिवार पंढरपूरचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते मारेड़ <imitation> जय जी जय शिवराय आज आम्ही अखिल भारतीय योग हो, महाराणा महासंघाच्या वतीने आज आम्ही विठ्ठलाच्या नामदेव पायरी येते विठ्ठलला दूध अभिषेक घालून आज आम्ही विनंती केली की अजितदादांना अजितदादा एक तळागाळातला कार्यकर्ता तुमचा संग्रामदादा कोते पाटीलांना विधान परिषद घेऊन आमदारकीला संधी देऊन आपण त्यांच्या कार्याचं सोनं करावं हीच हो, विनंती करतो जय जाऊ जय शिवराय आज साडेतीन लाख किलोमीटर फिरून सर्वसा सर्वसामान्य युवक पाच लाख युवकांपैकी जाऊन संपर्कात राहणारा माणूस एक लोकशाहीतला आमदार आमचा दादा असावा अशी आमची मागणी असून अजितदादानी संग्रामदादाला न्याय द्यावा हीच आमची सर्वाजी पंढरपूरकरांच्या वतीनं आम्ही पांडुरंगाला सा साखळं केलेलं आहे तरी संग्रामदादाला अजितदादानी न्याय द्यावा हीच विनंती